सिडकोमध्ये दोन चोरट्यांनी भरदिवसा पिस्तुलाच्या धाकानं सराफी दुकानामध्ये दरोडा टाकल्यामुळे खळबळ उडाली आहे सिडकोतील माऊली लॉन्स परिसरातील श्री ज्वेलर्स येथे सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी दुपारी ही घटना घडलेली आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिडको परिसरातील माऊली लॉन्स येथील श्री ज्वेलर्स नावाचे सराफी दुकान आहे सोमवारी त्यांनी नेहमीप्रमाणे दुकान उघडलं दरम्यान दुपारच्या सुमारास दोन चोरटे त्यांच्या दुकानात घुसले त्यातील एकानं पिस्तुलाचा धाक दाखवत दुकानातून लाखोंचा ऐवज लुटून नेलाय दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली आहे या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध सुरू आहे एक वाजून पंचेचाळीस पन्नास मिनटाचा टायमिंग होता <स्थाथ> दुपारचा तर तेव्हा एक जण त्यांनी पिस्तूल काढली त्याच्या पाठीमागे लगेच दुसरा आला सेकंदाचा तंत्रावर आणि मग त्याने एकाने पिस्तूल काढली आणि माझ्या अंगावर रोखली आणि दुसरा जो आला तो मध्ये लगेच काउंटरच्या मध्ये आला आणि त्याने सगळे ट्रेनचा माल काढायला सुरुवात केली त्याने ट्रेचा माल कोणीत भरत होता तो आणि दुसऱ्याने मला पिस्तूल रोखून भरसून टाकली एका तुम्हाला काही मारहाणं वगैरे केली का त्यांनी मारहाण वगैरे काहीच नाही केली फक्त तो पिस्तूल जो पण उभा होतो दुसरा जण काही काढत ते माझून माल काढत होतो मी काय मी पण काही जास्त तुमचं काय नाव दीपक सुधाकर बोलते बसलेली होती मी हे पण दुकानात होते मी पण दुकानात होती मग त्याच्यातनं एक जण आलं एक जण आलं आणि मला वाटलं कस्टमर वगैरे असतील म्हणून मग मी उठून इथे उभी राहिली बघितलं तर बाहेर पण अजून एक जण होतं दोघांच्या तोंडाला मास्क बांधलेलं होतं मग माझ्या लगेच लक्षात आलं मास्क घालून कधी कोणी सोनाराच्या दुकानात एंट्री करतं म्हणजे काहीतरी हे आहे तोपर्यंत तो माझ्या डोक्यात आल्या तोपर्यंत त्याने ते बंदूक त्यांच्यावर रोखली बंदूक रोखली आणि म्हणे तुम्ही बिलकुल उभं राहायचं बिलकुल कुठेच हालचाल करायची नाही बाहेर बो बघायचं पण को नाही कोणाला बोलवायचं पण को, नाही कोण दावायचं पण नाही म्हणे असं त्यांनी म्हटलं यांना एका ठिकाणी बसवलं एका ठिकाणी बसवलं आणि म्हणे काहीच करायचं नाही आणि एकजण मध्ये गेलं जेवढं पण सामान होतं ना दुकानातलं सर्व त्यांनी काढून घेऊन गेलं तुमचं नाव काय मनीषा गोडके साधारण किती लाखांचा वज नेल तीनशे ग्रॅम किती तीनशे ग्रॅम तीनशे आज नाशिक शहरातील अंबडपोष हद्दीतील महालक्ष्मीनगर येथील श्री ज्वेलर्स या दुकानात दोन इसमांनी हातात पिस्तूल घेऊन प्रवेश केला आणि धाक दाखवून त्यांनी दुकानातील शो असलेलं म्हणजे आता दुकानात असलेलं जवळपास वीस पंचवीस तोळे सोनं घेऊन पसार झाले मोटरसायकल एक पन्नास मीटर लांब लावलेली होती तर टोटल एक जण तिथे थांबला जण दुकानात आले त्यांनी धाक दाखवून एकवीस पंचवीस तोळे सोनं घेऊन पळून गेले सदरबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे तपासकामी क्राईमची त्याचबरोबर पोलीस स्टेशनची टीम तपाससाठी रवाना करण्यात आलेल्या आहेत तर त्यांनी काही रेकी केली होती की पहिले काही समोर आलं आहे ते सी सी फुटेजेसवरून तसं वाटतंय कारण घटनेच्या आधीच्या याच्यावरून ते एक केलेली आहे असं दिसतंय ते बुलेट गाडीवर आले होते तर नाही एक एक बाईक आहे ती आता आयडेंटिफाय झालेली नाही आहे एका मोटरसायकल तीन जण दिसत आहेत एका फुटच्यामध्ये न्यूज पॉन्फरससाठी नासिर पठाण नाशिक